महानगरपालिका निवडणुकांचे निकाल लागले गुलाल उधळून झाला आणि नगरसेवकांचे आभार दौरेही सुरू झाले प्रभागातल्या मतदारांना भेटत आपल्या गुरूंचे आभार मानत नगरसेवक फिरायला लागले पण अशातच बात एक बातमी आली कल्याण डोंबिवलीमधला एक नगरसेवक जंगलात लपल्याचे ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक निलेश खंबायत निकालानंतर जंगलात लपून बसल्याची चर्चा सध्या कल्याणपूर्वामध्ये सुरू आहे फक्त निलेश खंबायत जंगलात गेल्याची चर्चाच नाही तर ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन नगरसेवक थेट शिंदेंच्या गोटात गेल्याचं बोललं जात आहे कल्याणमध्ये नेमकं घडतंय काय ठाकरेंचे नगरसेवक शिंदेंच्या गोटात का जात आहेत महायुतीकडे बहुमताचा आकडा असून सुद्धा शिंदे ठाकरेंचे नगरसेवक का पळवत आहेत आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून याबद्दल काय सांगण्यात येत आहे पाहूयात या व्हिडिओमधून नमस्कार मी चिन्मय आणि तुम्ही पाहता कल्याण डोंबिवली महानगरपालिका एकनाथ शिंदे आव्हान होतं भाजपचं आता कल्याण डोंबिवलीमध्ये हे दोन्ही पक्ष एकत्र लढले असले तरी दोन्ही पक्षांमधली चढाओढ लपून राहिली नव्हती भाजपने आपले चौदा नगरसेवक बिनविरोध निवडून आणले तर शिंदेच्या शिवसेनेनं सहा नगरसेवकांची बिनविरोध वर्णी लावली निकालात सुद्धा ही काटेकी टक्कर दिसून आली शिंदेच्या शिवसेनेचे त्रेपन्न नगरसेवक निवडून आले तर भाजपने पन्नासचा चा आकडा गाठला इतर पक्षांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे अकरा मनसेचे पाच काँग्रेसचे दोन आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे एक नगरसेवक निवडून आले आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये बहुमताचा आकडा आहे बासष्ट भाजप आणि शिंदेची शिवसेना यांनी निवडणूक युतीमधून लढवली आहे एकनाथ शिंदेंनी जिथे युतीमध्ये लढलो तिथे युतीचाच महापौर बसेल जनमताशी प्रतारणा करणार नाही असं वक्तव्य केलंय आता युतीमधले दोन्ही पक्ष सहज बहुमतात असताना नगरसेवकांची पळवापळवी का सुरू आहे असा प्रश्न पडतोच या पळवापळवीची चर्चा सुरू झाली एका भेटीमधून निकाल लागल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक मधुर मात्रे हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या भेटीला गेले आणि लागलीच चर्चांना उदाहरण आलं मधुर मात्रे शिंदेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते त्यांनी महानगरपालिका निवडणुकांसाठी जोरदार तयारी केली होती पण त्यांना तिकीट मिळालं नाही त्यानंतर त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि निवडणूक सुद्धा जिंकली पण निवडून आल्यानंतर त्यांनी श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली आणि सगळ्यांच्याच भोळ्या उंचावल्या एकटे मधुर मात्रेच नाही तर त्यांच्याच प्रभागातल्या कीर्ती ढोणे यांनी सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेतून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता आणि निवडणुकीत बाजी मारली त्यांनी सुद्धा श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली जेव्हा कल्याण डोंबिवलीमध्ये नगरसेवक बिनविरोध निवडून येण्याचा सपाटा लागला होता तेव्हाच सत्ताधारी पक्षांनी विरोधी पक्षांमध्ये ट्रोजन हॉर्स पाठवल्याची चर्चा झाली पण निवडून आलेल्या नगरसेवकांनी श्रीकांत शिंदेची भेट घेतल्यानं कल्याण डोंबिवली मधल्या सत्ता संघर्षानं वेगळाच ट्विस्ट घेतला या दोन भेटींमुळे शिंदेकडून ठाकरेंचे नगरसेवक गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू असल्याच्या चर्चांना उदाहरण आलं पण या चर्चांनी कळस गाठला तो ठाकरेंच्या शिवसेनेचा एक नगरसेवक जंगलात लपल्याची बातमी आली तेव्हा कल्याण पूर्वमध्ये येणाऱ्या प्रभाग क्रमांक सोळा अमधून निलेश खोंबायत हे ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडून आले त्यांच्या निवडून येण्याची सुद्धा बरीच चर्चा झाली कारण त्यांनी निवडणूक लढवावी असा आग्रह त्यांना त्यांच्या मित्रपरिवारानेच केला होता बँक बॅलन्स फक्त पाच हजार रुपये असताना खंबाळे त्यांच्या मित्रांनी आणि प्रभागातल्या लोकांनी वर्गणी काढली वर्गणीमधून जमलेल्या पन्नास हजार रुपयांमधून प्रचाराचं साहित्य खरेदी करण्यात आलं आणि त्यातून निवडणूक लढवण्यात आली निवडणूक इतकी घासून झाली की निलेश खंबाळे यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार श्वेता जाधव यांचा फक्त सहा मतांनी पराभव केला त्यांच्या विजयानंतर प्रभागात जल्लोष करण्यात आला पण अचानक माध्यमांमध्ये बातमी झळकली निलेश खंबायत मलंगडच्या जंगलात लपून बसल्याची माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार ठाकरेंच्या शिवसेनेच्या एका ज्येष्ठ पदाधिकाऱ्याने माध्यमांशी बोलताना दावा केला की शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी खंबायत यांना फोडण्यासाठी दोन दिवसांपासून जंग जंग, जंग पछाडलं खंबायत यांच्यासह ठाकरे गटाच्या इतर नगरसेवकांचा सुद्धा पिच्छा पुरवण्यात आला त्यांना मोठमोठी आश्वासनं देण्यात आली तुम्ही इकडे या कुठली कारवाई होणार नाही पक्षांतर बंदी वगैरे आम्ही बघून घेऊ असं सांगून नगरसेवकांना फोडायचा प्रयत्न केला खंबायत यांनाही सतत संपर्क होत होता या गोष्टीला ते कंटाळले होते त्यातूनच फोडाफोडीच्या त्रासाला कंटाळून त्यांनी मलंगड भागातल्या जंगलात लपून राहणं पसंत केलं आहे साहजिकच फोडाफोडीच्या दबावाला कंटाळून थेट नगरसेवकच जंगलात लपून बसल्यानं आणि त्यातही जो नगरसेवक लोकांनी दिलेल्या वर्गणीतून निवडून आला जो फक्त सहा मतांच्या फरकाने निवडून आला त्यालाच फोडायचा प्रयत्न झाल्यानं याची जोरदार चर्चा रंगली कल्याण <गलेंग> डोंबिवली महानगरपालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेचे अकरा नगरसेवक निवडून आलेत या अकरा जणांची मातोश्रीवर बैठक बोलावण्यात आली होती या बैठकीत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधला ठाकरेंच्या शिवसेनेचा गटनेता ठरवण्यात येणार होता पण या बैठकीला मधुर मात्रे आणि कीर्ती ढोणे हे दोन नगरसेवक अनुपस्थित राहिले त्यानंतर ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख हे थेट या नगरसेवकांच्या घरी पोहोचले आणि त्यांना नोटीस बजावली पक्षाच्या बैठकीला उपस्थित राहण्याचा ब्हेचा आदेश या नोटीसमधून देण्यात आला आपल्याला नोटीस मिळालीच नाही असा दावा या नगरसेवकांनी करू नये म्हणून त्यांच्या घराच्या दाराला नोटीस चिटकवण्यात आली आहे आमचे बरेच नगरसेवक नौके आहेत त्यांना उलवून आपल्या गळाला लावण्याचं काम सुरू आहे जे पक्षविरोधी कारवाया करतील त्यांना अपात्र करणार आहोत असंही ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शरद पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं तसंच आमचे दोन नगरसेवक नॉट रिचेबल असले तरी नऊ नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत ते कुठेही जाणार नाहीत असा दावा ठाकरेंच्या शिवसेनेनं केला आहे तर मनसेचे दोन नगरसेवक सुद्धा नॉट रिचेबल असल्याचं सांगण्यात येतंय राहुल कोट आणि स्वप्नाली केणे हे दोन नगरसेवक मनसे नेत्यांच्या भेटीसाठी पोचले होते आणि त्यानंतर त्यांच्याशी संपर्क झाला नाही असं त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या पण नेत्यांकडून आमचे सर्व नगरसेवक सुरक्षित आणि आमच्या सोबतच असल्याचं सांगण्यात येत आहे पण मूळ प्रश्न पडतो तो म्हणजे भाजप आणि शिंदेची शिवसेना मिळून बहुमताचा आकडा पार करत आहेत शिंदेची शिवसेना महानगरपालिकेतला सगळ्यात मोठा पक्ष आहे तरी सुद्धा नगरसेवकांची फोडाफोडी का सुरू आहे त्यातही शिंदे नगरसेवक का पळवत आहेत तर शिंदेंचा पक्ष सगळ्यात मोठा पक्ष असला तरी भाजप आणि त्यांच्यात फार अंतर नाही त्यातही एक हाती बहुमताचा आकडा शिंदेंच्या शिवसेनेला गाठता आलेला नाही त्यामुळे शिंदे आपला आकडा वाढवण्यासाठी उत्सुक आहेत कारण सत्तेच्या वाटाघाटीत भाजप महत्त्वाच्या पदांवर दावा सांगणार हे नक्की अशावेळी भाजपला काउंटर करायचं असेल महापौर पद आणि इतर पदं आपल्याकडे ठेवायचे असतील तर शिंदे आपला स्वतःचा आकडा बहुमताच्या जास्तीत जास्त, जास्त जवळ नेण्यावर भर देतील हे स्पष्ट आहे मागच्या महानगरपालिका निवडणुकीतसुद्धा शिवसेनेने अपक्ष आणि इतर पक्षांचे नगरसेवक गळाला लावले होते त्यामुळे यंदाही आपली ताकद वाढवण्यासाठी भाजपवर आकड्यांचा दबाव तयार करण्यासाठी शिंदेच्या शिवसेनेनं ऑपरेशन सुरू केल्याची चर्चा आहे त्यातही हे कल्याण डोंबिवलीमध्येच घडण्याचं कारण म्हणजे इथं पणाला लागलेली प्रतिष्ठा खासदार डॉ श्रीकांत शिंदे आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण या भागातली पॉवर हाऊसेस निवडणुकीच्या तोंडावर या दोन्ही नेत्यांमधला सुप्त संघर्ष मिटला असला तरी अंतर्गत स्पर्धा सुरूच असल्याचं सांगण्यात येतं दोन हजार बावीस मध्ये रवींद्र चव्हाण मंत्री असताना त्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत लक्ष घालायचा तिथं कंट्रोल मिळवायचा प्रयत्न केला होता पण श्रीकांत शिंदेंनी इथं आपलं वर्चस्व आबाधित ठेवलं इथून सुरू झालेला हा संघर्ष इतका टोकाला गेला की चव्हाणांनी कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचाच महापौर बसवण्याची घोषणा केली पण शिंदे पिता पुत्रांनी सर्वाधिक नगरसेवकांचा आकडा मिळवला आणि आता नगरसेवकांना गळाला लावत शिंदेंनी पॉवर गेम मध्येही आघाडी घेतल्याची चर्चा आहे कारण मुंबईच्या महापौर पदावरून बार्गेनिंग झालं तर शिंदे कल्याण डोंबिवलीमध्ये महापौर आणि स्थायी दोन्ही आपल्याकडे ठेवायला उत्सुक असतील आणि त्यासाठीच आकड्यांचं बळ महत्त्वाचं ठरेल या सगळ्या राड्यात ठाकरेंचे दोन नगरसेवक नॉट रिचेबल झालेत तर एक नगरसेवक जंगलात लपून बसल्याची चर्चा आहे थोडक्यात सत्तेसाठीच्या चढावळीचा गेम नगरसेवक हॉटेलमध्ये नेण्यावरच थांबलेला नाही तर नगरसेवक जंगलात सुद्धा जायला लागलेत फोडाफोडीपासून लपून बसायला कल्याण सत्ता नाट्याबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमची मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलबिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका